CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
क्रेडिट कार्डवरती महिन्याला करोडो रुपयांचं ट्रान्झॅक्शन करतो म्हणून केली फसवणूक, पोलिसांकडून पर्दाफाश. बिबवेवाडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर 4/2023 IPC 406, 420 मधील फर्यादी श्री कुंदन दगडू काटे यांची आरोपी चेतन अनिल गादेकर यांनी फर्यादी यांना क्रेडिट कार्डवर एक स्कीम असून त्यातून तुला महिन्याला करोडो रुपयांचं ट्रान्झॅक्शन करून देतो असा विश्वास संपादन करून त्यांची फसवणूक केली असल्याबाबत गुन्हा दाखल होता. तरी दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने सदर फर्यादी यांची फसवणूक केलेली 5.5 लाख रुपये कॅश जप्त करण्यात आली होती. त्या अनुषंगाने आज रोजी माननीय डीसीपी श्री राजकुमार शिंदे साहेब, पोलीस उपायुक्त परिमंडल 5 यांच्या हस्ते फर्यादी यांना देण्यात आली आहे. त्यावेळी फर्यादी यांनी पोलिसांचे आभार मानले. सिटी इंडिया न्यूज साठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.